आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment. काय बोलणार?
पारधी विकास परिषद, आदिवासी पारधी विकास परिषद यांची आमच्या मागण्या की आम्ही बेमुदत संपाला बसणार आहोत. शासनाने जे जी आर काढला की ह्या अतिक्रमण जागेचं आम्ही त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळं अतिक्रमण काढून टाकत आहोत आणि वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा ते आमचे अतिक्रमण त्यांनी आमच्या नोंदी करून अतिक्रमण जे कायम क- करायचं निवेदन देऊन सुद्धा आयुक्ताला निवेदन दिले, जिल्हा अधिकाऱ्याला निवेदन दिले, तहसील कार्यालयाला सुद्धा निवेदन आहे आणि त्याचा आमच्याजवळ पाठपुरावा आहे. पाठपुरावा देऊन सुद्धा आमचे अतिक्रमण हे नियमित होत नाही, याच्यासाठी आम्ही बेमुदत उपासनाला बसणार आहोत. जर शासनाने नाही आमच्या गृहीत धरलं तर त्याच्या पुढचा बी आम्ही काहीतरी उपाय शोधून शासनाला निवेदन देऊन आणि देऊन विचार करून याच्या ह्या उपासनापेक्षा बी अमर उपासनाची तयारी आहे. या उपासनासाठी माझे भील, पारधी, आदिवासी, मातंग आणि दलित हे सर्व गटांनी आम्ही अतिक्रमण केले आहे. गट क्रमांक तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, टाकळी वैद्य आणि टाकळी शिंपीमधील गट नंबर नऊ, गट नंबर एकशे तीन यामध्ये आमचे अतिक्रमण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून केलेलं आहे. त्याचा वेळोवेळी दोन हजार एकोणीसशे नव्वदला पाठपुरावा केला, त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला पाठपुरावा केला, त्यानंतर आम्ही एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पाठपुरावा केला, त्यावे त्याच्यानंतर दोन हजार वीस एकवीस ह्या सगळ्या सालानुसार आम्ही अतिक्रमण आमचा कायम करावा याच्यासाठी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा सर आमच्या ह्या मागणीची पूर्तता केली नाही. त्यासाठी आम्ही बेमुदत उपासन करून सुद्धा जर शासनानं आमचं पुढचं पाऊल मनावर न घेतल्यास आम्ही याच्या पक्षा बी घनघोर पद्धतीने त्यांना आमची शक्ती प्रदर्शन दाखवून देणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला जीवाची पर्वा करणार नाही. आम्हाला जर शासनानं गोळ्या बी घातल्या तरी माघार नाही, कारण आम्ही अंग्रेजाच्या का अंग्रेजाचा काळ चांगला होता त्याच्या पक्षा आज के राजकीय नेत्यांनी आणि ह्या राजनैतिक मंत्री असो, महसूल मंत्री असो, कृषी मंत्री असो, कोणत्या मंत्र्याला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा आमचं गृहीत धरलं नाही. त्याच्या त्यासाठी आम्ही या बेमुदत उपासनाचा मार्ग अवलंबलेला आहे. आणि अंग्रेज आले, छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या तिजोरीला आम्हाला रक्षण ठेवलं. त्यांनी ती ज्या छत्रपती शाहू महाराजांनी आम्हाला मालकी हक्काच्या प्रॉपर्ट्या दिल्या, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजीराव पेशव्याच्या काळात आमची हक्काच्या जमिनी हिसकून घेतल्या. असं आज पुरावा आहे सर. त्या पुराव्याला आधारित आम्ही अनुसरून ते कार्य करायच्या आधारित संघटना काहीतरी आम्ही अडाणी.
आहे. मग ते गेल्यानंतर
तीन दिवसा तीन दिवसापूर्वी आमचं अशी परिस्थिती होती की तीन दिवस गावाच्या शेजारी राहणे, त्याच्यानंतर उठून जाणे, उठून गेल्यावर इथून उठला समोरच्या गावाला कुठं जाणार ही बी नोंद करून देणार होतो.
द्यायचे कोणी,
या परिस्थितीचा आमच्याजवळ आम्हाला घरनादार चावडी बिराड, ऊपर देखे तो आकाश है, नीचे देखे तो भूमि, आम अंदर बीच में लटके हुए, या पद्धतीची आमची जिंदगी झालेली आहे.
मग जायचं कुठे?
या जिंदगीला शासकीय अधिकाऱ्यांनी विचार करूनच आमचा विचार आणि आम्हाला समृद्धी आणि सुखाचं जीवन जगण्याचा मार्ग दाखवावा हीच विनंती आहे. आणि परत माननीय तुम्ही पत्रकार परिषद तुमचे बी आभार मानतो की आमच्या या विषयाला तुम्ही जास्तीत जास्त पद्धतीनं हे कर अनुसरून आम्हाला मार्गदर्शक दाखवा आणि आमची टोटली या विषयाचा विचार करावा हीच नम्र विनंती.
चले जातो द्या. आम्ही जातो.
तुमचं नाव तुमचं नाव सांगा तुमचं
माझं नाव जयनारायण घनश्याम चव्हाण. सर, सामाजिक कार्यासाठी गेली वीस वर्षापासून कार्य करतो, पण पोले
तुमच्यासोबत.
चिंचोली बिल्डिंग बी आलेले.
हे गावकरी थांबाव माऊली, गावकरी लोक आम्हाला दडपण देतात. गावकऱ्याचं ऐकून पोलीस अधिकारी दडपणात घेऊन जर कधी तू जास्त टेटरपणा केला किंवा तुझी जात दाखवली तर खोट्या गुन्ह्यात आम्हाला डांबून आमचे वेगळ्या पद्धतीने हे खेळ करतात. खेळ आमच्या कुटुंबात कधी एखादी स्त्री चांगली राहिली तर म्हणते तुमच्या कुटुंबात गलिच्छ राहण्याचे राहणीमान आहे, ही इतकी सुशिक्षित मुलगी कुठून आणली, इतर समाजाची असन, किडनॅप केली असन, असं म्हणून सुद्धा हे नव्हतात. याच्यासाठी शासनानं आमचा विचार करावा आणि जे शासनानं विचार करून आम्हाला आमच्या अतिक्रमण नियमित करणे, आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करणारच आहोत. पाठपुरावा नसेल तर आम्ही मान्य करू का आमच्याजवळ काही नाही, पण सर कुस्ती करायला निघलो तर लंगोटबंद माणसाला असल्यावरच कुस्ती करू शकतो, तसा पाठबळ आमच्या जवळ आहे आणि आम्ही शासनाला दाखवून देणार. ही शेवटचे आमचे हे आहे आणि ब्रीद वाक्य आहे, करो या मरो, हे आमचा ठाम निर्णय आहे.
ओके.